तुझे ऐक ना, तुझं नाव आलं, तुझ्या गोष्टी आल्या. तू माझ्या घरच्या फोनवर रात्रीच्या 11 वाजता फोन करत आहे. तू मला तुझ्या बच्चू भाऊच्या नावाने शिव्या देत आहे. तू मला तुझ्या बच्चू भाऊच्या नावानं धमक्या देत आहे. तू रात्रीच्या 11 वाजता फोन करत आहे. कशासाठी करत आहे तू? तू कशासाठी करत आहे? बच्चू भाऊ, ऐक ना, तू काळजीच करू नको. तू कोण? सौरभ, काय नाव आहे ह्याचं?
असं महाराष्ट्रातल्या लोकांना
काय नाव आहे ह्याचं? सौरभ, सौरभ, सौरभ दिलीपराव ठाकरे. तुझं गाव कोणतं?
Raviraj Sable, तू फसवतोय महाराष्ट्रातल्या.
तू महाराष्ट्राला फसवतच नाही मी. फसवलं तुझ्या बच्चू भाऊने आणि तुम्हाला शिव्या देतो काय फोन करून?
रील्स बनवून असं
तू रील ऐक ना, तुझी भाषा आता का बदलली?
अरे
आता ही ऍक्च्युअल भाषा.
हम्म?
बायको साल्या लोकांकडून पैसे घेऊन बोलतो. हे शिकवलं का तुझ्या माय बापानी? हेच तुला संस्कृती दिली का माहिती तुझ्या?
अरे, तुझी संस्कृती दिसत आहे की रे.
साल्या काही बोलतो आणि
आता हा साल्या शब्द कोणाचा आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
काही अक्कल नाही तुला, पैसे घेऊन बोलायला लागला साल्या.
तुला
आता या महाराष्ट्राला, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की पैसे कुणी घेतलेत नेमके. पैसे ऐका ना, पैशासाठी करत असतो. माझ्या सोशल मीडियावरून येणारा एक न एक पैसा अख्खा सामान्य शेतकरी ज्याला गरज आहे, शेतकऱ्याची लेकरं जी जिल्हा परिषद शाळेला शिकताय आणि जी लेकरं जिथं खरंच शेतकऱ्याला अडचण आहे तिथे जातो. एक आणि काय म्हणतात ना, मागच्या अतिवृष्टीमध्ये 51,000 रुपये जेवढे पेमेंट आलं होतं फेसबुकचं, ते मी 51,000 रुपये ऍज it is मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये टाकलं. काल बार्शीचं प्रकरण झालं, ज्याच्यामध्ये एका समाजकंटकाने शेतकऱ्याच्या बागेवरती तणनाशकाची फवारणी केली, त्याला आर्थिक स्वरूपात मदत केली. 1100 लेकरांचं पालकत्व घेतलंय, त्यांना साहित्य पोहोचवण्याचं, त्यांना आधार देण्याचं काम मी महाराष्ट्रामध्ये करत आहे. बघायचं असेल तर रिश फाउंडेशनचं पेज पण तुम्ही बघू शकता. मग जर पैशासाठीच एवढा अट्टहास होता तर माझ्या बोलण्यामध्ये खूप ताकद आहे, मग कोणत्या तरी पक्षाच्या वळचणीला बसलोच असतो ना, 100% बसलो असतो. काय काय म्हणतात ना, जर काहीतरी कमवायचंच आहे तर. पण सगळ्या भिकारचोट नेत्यांना फाट्यावर मारून मी आज महाराष्ट्राच्या मनामध्ये राज्य करतो, त्याचं कारण म्हणजे माझी प्रामाणिकता आहे. आज एकादशीचा दिवस आहे, माझ्या गळ्यामध्ये पण माळ आहे. एकादशीचा दिवस आहे. श्रीकृष्णाला मानणारा मी आजपर्यंत शेतकऱ्यांच्या बद्दलची प्रामाणिकता मी कधीच सोडली नाही आणि कधी सोडणारही नाही. मग मी माझा फक्त एकच प्रश्न होता, तो म्हणजे आदल्या दिवसापर्यंत माझा सपोर्ट होता. अगदी दुसऱ्या दिवशी सकाळी मी नागपूरला जायला निघालो. माझ्या शेतामध्ये निघणारं पेरू आणि ड्रॅगन फ्रूट पिकअप गाडीमध्ये भरलं, तिथल्या शेतकऱ्यांची सोय व्हावी म्हणून. आणि मला हेडलाईन आली की आंदोलनकर्ते मुंबईला गेले. कसं जायचं सांगा?
मग एक गोष्ट आहे, त्याच्या मागचे व्हिडिओ नाहीत का? म्हणजे मी सपोर्ट करत होतो, मी जेव्हा पाठिंबा देत होतो तेव्हा मी लय भारी, आणि मी जेव्हा फक्त एक प्रश्न विचारला की आंदोलन स्थळ सोडून तुम्ही मुंबईला का गेले आणि 8 महिन्यानंतरची तारीख का घेतली, एवढ्यानेच राग आला. राग आल्यानंतर प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरोधात FIR दाखल, मला प्रत्येक पोलीस स्टेशनचा फोन, एवढी तत्परता. आणि काय केलंय मी? या भारताच्या लोकशाहीमध्ये एका प्रत्येक सामान्य माणसाला हा अधिकार आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्या माणसाला त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे. मग तुम्ही त्याला शिव्या देणार, जीवे मारण्याची धमकी देणार, हे अजून पण फोन येतोय कंटिन्यू, एकही सेकंद दम नाहीये. मग मी म्हणावं का आता ही पार्टी लोकशाही दृष्टीने चांगली नाहीये, गुंडांची पार्टी आहे म्हणू शकतो का? म्हणल्यावर अजून राग येईल. अरे मारून टाकायचे तर डायरेक्ट समोर या ना, फोनवरून काय शिव्या देता? आणि काय म्हणजे या महाराष्ट्रामध्ये खरंच कायद्याचं राज्य आहे की नाही? काय प्रश्नाचं उत्तर दिलं, विषय संपतो तिथं. आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट, आतमधली गोष्ट सांगतो. बहुतांश शेतकरी नेत्यांनी फोन करून त्यांची बाजू मांडली आणि ते स्वतः नाराज आहे असं माझ्याकडे सांगितलं. माझ्याकडे त्याच्या गोष्टी आहेत सगळ्या, पुरावे. तिसरी गोष्ट, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल. कर्जमाफी सगळ्यात सुरुवातीची मागणी काय होती की या महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं. पहिल्या पहिल्या कॅबिनेटमध्ये बैठक घेऊन कर्जमाफी देऊ असं इथल्या नाजायज राज्यकर्त्यांनी सांगितलं आणि त्यानंतर त्यांनी घुमजाव केला, कारण की पाशवी बहुमत भेटलं. ते कशाचा जीवावर भेटलं ते त्यांचं त्यांना माहिती, पण महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे की हे सरकार कसं निवडून आलं. मग मागणी काय होती की कर्जमाफी लगेच इमिजिएट झाली पाहिजे. मग 8 महिन्यानंतरची तारीख का? मग त्याला कारण का 31 मार्च पर्यंत अजून आम्ही कर्ज थकवून मग भरू? अरे काय, सामान्य शेतकरी भोळा आहे म्हणून काही कारण द्यायची आणि काही बोलायचं. पहिली एक समिती, त्यानंतर दुसरी समिती आणि आता तिसरी समिती. म्हणजे सगळ्या समित्यांना 6 महिन्याचा, 7 महिन्याचा, 9 महिन्याचा वेळ. त्यानंतर समिती अहवाल देणार आणि कर्जमाफी करणार. कर्जमाफी करण्याला समिती लागते का? माझी या नाजायज सरकारला एक विचारणा आहे, समिती कशासाठी लागते? प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला समिती लागते का? काल महाराष्ट्रामध्ये अति मुसळधार पावसाने, अतिवृष्टीने, ओल्या दुष्काळाने शेतकरी उद्ध्वस्त झाला. हे तुमच्या डोळ्याने तुम्ही बघितलं, सगळे दौरे तुम्ही केले होते सगळीकडे जाऊन. ओला दुष्काळ तर तुम्ही जाहीर केलाच नाही.
त्यानंतर मदत आधी सगळ्यात आधी 8,500 रुपये तोंडाला पानं पुसणारी मदत दिली. त्यानंतर आंदोलनं झाली, आंदोलनं केली, आम्ही पण आंदोलनं केली ना, का ते दिसत नाहीये? तुमच्या आणि आमच्या वयामध्ये फरक आहे ना. आम्ही 60च्या वयापर्यंत आम्ही 300 नाही 1000 गुन्हे अंगावर घेऊ आणि आम्ही घेत आहेत. फक्त आम्हाला स्टंटबाजी करायची सवय नाहीये म्हणून कोणाला माहित नाही. या शेतकऱ्यांसाठीच, या शेतकऱ्यांना लाईट मिळावी म्हणून 2020 मध्ये जेलमध्ये गेलोय मी, हे माहिती आहे का तुम्हाला? मग त्या गोष्टीचं भांडवल करायचं का मी? करायचं का सांगा? प्रत्येक गोष्टीचं भांडवल करता येत नसतं. प्रत्येक ठिकाणी आपल्याला योग्यरित्या संविधानामध्ये राहून काम करावं लागतं आणि आम्ही ते करत आलो. सरपंच मंगेश साबळेंचं उपोषण झालं, अगदी सक्रिय सहभाग होता माझा त्याच्यामध्ये. ते आंदोलन सुटलं, तिथं सरकार येत नव्हतं, कलेक्टर सुद्धा यायला तयार नव्हता. तिथं आम्ही मंत्रिमंडळ आणलं, तिथं पालकमंत्री आणले, राज्याचे सन्माननीय मंत्री आणले, त्यांच्या हातून उपोषण सोडलं, आश्वासन दिलं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी महाराष्ट्र सरकारने पत्रकार परिषद घेऊन 8,500 ची जी मदत होती त्याच्यामध्ये 10,000 रुपये ऍड केले आणि 18,500 रुपये जिरायत जमिनीला मदत देण्याचं जाहीर केलं. 31,500 कोटीचं बजेट दिलं. त्याचा पहिला हप्ता दिवाळी आधी पडला, त्याच्यानंतर दुसरा हप्ता आता पडायला चालू आहे. आमच्या भूम तालुक्यामध्ये कालच पडला. मग एक गोष्ट लक्षात घ्या, आंदोलन फेल झालं की तुम्ही आंदोलन करा ही कुठली विचारणा? अरे तुम्ही कसं फेल झाला ते सांगा ना. ते सांगण्यासाठी ते सांगणं गरजेचं असतं. दुसरी गोष्ट, एखादा व्यक्ती संवैधानिक प्रश्न विचारतोय, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर करून कोणतीही बदनामी न करता, कोणताही अपशब्द न वापरता फक्त प्रश्न विचारतोय, तर तुम्ही लगेच त्या व्यक्तीवरती सगळे सगळे झुंडशाहीने लोक सोडणार का? त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करणार का? त्याला शिव्या देणार का? त्याच्या घरी फोन करणार का? पोलीस स्टेशन मधून फोन करून घेणार का? आणि काय केलं मी? माझे फक्त दोनच प्रश्न आहेत की आंदोलन स्थळ सोडून तुम्ही मुंबईला गेले आणि जाताना सुटकेस का घेऊन गेले एवढ्या मोठाल्या? मग हे विचारलं की राग आला, राग आल्यानंतर एवढं डायरेक्ट शिव्या वगैरे वगैरे, गुन्हे दाखल करू, हे करू, ते करू, प्रत्येकाला खेचू, हे करू, दाखवणार सगळ्यांना. अरे काय दाखवणार? या महाराष्ट्रामध्ये लोकशाही नाहीये का? बोलायचा अधिकार नाहीये का? का हे झुंडशाहीने सगळं संपवायचंय? मला म्हणायचंच नाहीये, मला फक्त एकच गोष्ट म्हणायची आहे की आजपर्यंत शेतकऱ्यांना फक्त फसवल्या गेलंय आणि मी तेच बोलत आहे. कसं फसवल्या गेलंय तुम्हा सगळ्यांना माहिती आहे.
प्रत्येक शेतकरी भोळा आहे आपला इथला. प्रत्येक शेतकरी नेता म्हणेल तसं वागतो. प्रत्येक शेतकऱ्याचं काय माहिती का, आपल्याला बोलायची ताकद नाहीये. शेतकऱ्याच्या अंगामध्ये बोलायची ताकद नसल्यामुळे तो कोणाला प्रश्न विचारू शकत नाही. आणि अजून एक गोष्ट सांगतो, मोठ्याच्या विरोधात बोललं की त्याला काय सहन करावं लागतं मी बघतो ना. अख्खी फाईल भरली माझ्याकडे यांचं दाखल करू करू. अहो, डायरेक्टली खुलेआम जीवे मारण्याची धमकी जर सामान्य शेतकऱ्याला आली, मला पण येते, मी पण आज भीतीच्या सावटाखाली जगत आहे. उद्या बाबा मारून टाकलं कोणी तर उद्या कोण लढणार आहे, कोण क्रांती घडवणार आहे? भले मारून टाकलं तर भीती कोणाला आहे? परंतु किती किती नीच वृत्ती म्हणून बघू शकता तुम्ही. काय प्रश्न विचारला म्हणून मारून टाकणं कितपत योग्य आहे? मग शेतकऱ्यांना कसं फसवलं? आजपर्यंत जेवढ्यांनी शेतकऱ्यांच्या नावावरती गोष्टी केल्या त्या प्रत्येकाने संवैधानिक पद भोगलंय. त्या पदावरती असताना प्रत्येकाने मूग गिळून सरकारचं समर्थन केलंय. आणि शेतकऱ्यांना जेव्हा पद गेलं, जेव्हा संवैधानिक पदावर नाही राहिले, त्यावेळेस परत एकदा चळवळ आठवली आणि परत एकदा स्वतःचं राजकीय अस्तित्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न व्हायला लागला. आणि अजून एक गोष्ट सांगतो, कोणत्याही निवडणुकीच्या आधी चळवळ नसते होत, ती वळवळ होते इलेक्शनसाठी. आणि ही वस्तुस्थिती आहे. कोण कसं मॅनेज झालं, कोणी किती चॉकलेट घेतले ते त्यांचं त्यांना माहिती. पण या सगळ्यामध्ये शेतकरी फसला गेला. शेतकऱ्याला 8 महिन्यानंतरची तारीख भेटली. शेतकऱ्याच्या मानगुटीवर असणारं कर्जाचं भूत अजून पण उतरलेलं नाही, कुणी कितीही काहीही म्हणू द्या. आणि दुसरी गोष्ट, अजून बरेच जण म्हणताय की सक्तीची वसुली करणार नाही. अहो, तो ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली त्यावेळेसच घेतलेला निर्णय आहे, त्याचा पाठपुरावा केलाय आम्ही, त्या प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा केलाय. अहो, आम्ही प्रत्येक ठिकाणी धमक्या खाल्ल्यात, आम्ही प्रत्येक ठिकाणी आमच्यावरती काय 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 गोष्टी केल्या त्या सरकारने आम्हाला माहिती आहे. या महाराष्ट्र सरकारमधला प्रत्येक मंत्री बरळतो. काल सन्माननीय अजितदादा पवार साहेब म्हटले फुकटातच कवर द्यायचं शेतकऱ्यांना, तेव्हा तुम्ही काही बोलला नाहीत. आंदोलनानंतर, आंदोलनाची आधीची भाषा होती छातीवर गोळ्या मागे मारल्या तरी आम्ही हटणार नाही, आणि नंतर भाषा बदलली, आम्ही का मरावं का? आम्ही म्हणतच नाही मरा, आम्ही फक्त एकच गोष्ट म्हणत आहे की तुम्ही तुमच्यावर प्रश्न विचारला की तुम्ही आम्हाला मारून टाकता का? अहो भले मारा, काही प्रॉब्लेम नाही, मारून टाकू शकता तुम्ही, परंतु त्याला काहीतरी संवैधानिक आधार असायला पाहिजे ना.